राष्ट्रीय एकता दिवस व भारतरत्न वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त अहिल्यानगरचे सुपुत्र मेजर निळकंठ उलारे यांना भारत मातेची अखंड पंचवीस वर्षे केलेल्या अनमोल देशसेवा व सेवानिवृत्तीच्या नंतर केलेल्या कोरोना काळात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत महाराष्ट्र शासनाच्या खांद्याला खांदा लावून सलग पाच महिने मोफत सेवा प्रदान केली व सह्याद्री चौक एमआयडीसी अहिल्यानगर येथे शेकडो गरीब कामगारांना सलग दीड वर्षे मोफत अन्नदान दिले. हिंदू धर्म रक्षणार्थ प्रचार व प्रसार या माध्यमातून देशी गौवंशीय गोमातेसाठी गौशाळा सुरू केलेले आहे. या सर्व समाजसेवेबद्दल डॉक्टर रवींद्र भोळे आरोग्य सेवा केंद्र व मणिभाई देसाई मानव सेवा ट्रस्ट उरुळी कांचन, नीती आयोग भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने जयहिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मेजर निळकंठ उलारे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिभवन येरवडा पुणे येथे भारतरत्न वल्लभभाई पटेल हिंदुरत्न पुरस्काराने सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भोळे यांनी प्रास्ताविकात सांगितले की हा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चौदा वर्षापासून कायदा व सुव्यवस्थापनेत सर्वतोपरी निस्वार्थ सेवा करणारे, भारताची एकता व अखंडता अबाधित राहावे म्हणून आपले सर्वस्वपणाला लावणाऱ्या धर्मरक्षण व समाज प्रबोधनात्मक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांना प्रदान केला जातो. या पुरस्कारासाठी संपूर्ण भारतातून अतिविशिष्ट गौरवपूर्वक कार्य करणाऱ्या मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्यसभा खासदार मेघाताई कुलकर्णी, डॉक्टर मणिभाई देसाई मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भोळे हे उपस्थित होते. कार्यक्रम खूप भव्यदिव्य स्वरूपाचा होता. यावेळी विविध राज्यातून येणाऱ्या मान्यवरांनी प्रेरणादायी मनोगत आलेल्या जनतेसमोर मांडले. यावेळी जयहिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मेजर निळकंठ उलारे यांनी मिळालेल्या सन्मानाबद्दल डॉक्टर रवींद्र भोळे यांचे प्रति कृतज्ञता व्यक्त केली व पुढील कार्यकाळात डॉक्टर रवींद्र भोळे यांना केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल भारत सरकार दरबारी पद्मश्री पुरस्कार मिळावा अशी संस्थेच्या वतीने विनंती करण्यात येईल असे प्रतिपादन दिले. यावेळी जयहिंद माजी सैनिक संस्था बीड जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब काळे, कार्याध्यक्ष संजय चौधरी, आष्टी तालुका अध्यक्ष अशोक शिंदे, संघटक तुकाराम पाटोळे, मेजर एकनाथ धनवट सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन नियोजन ज्येष्ठ समाजसेवक, प्रवचनकार व अपंग सेवक डॉक्टर मणिभाई देसाई ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्र भोळे यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केले. मेजर निळकंठ उलारे यांना हिंदुरत्न राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संस्था व सैनिक संघटनेच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.